देवगड तालुक्यातील किंजवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपाने पुन्हा एकदा बिनविरोधचा झेंडा जो आहे तो रोवलेला आहे. भाजपाच्या सावी लोके जे आहेत ते किंजवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून बिनविरोध जिल्हा परिषद सदस्यपदी निवडून आले आहेत. आपल्यासोबत आहेत सावीजी लोके. सावीजी, खूप खूप अभिनंदन. निवडणूक होण्याआधीच, मतदानापूर्वीच आपण बिनविरोध सदस्य म्हणून निवडून आले आहेत, काय प्रतिक्रिया?
प्रथम तर मी सांगेन, आमचे नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब आणि आमचे पालकमंत्री आणि नितेश राणे साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आणि जिल्हाध्यक्ष सावंत साहेब यांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली, किंजवडे मतदारसंघातून मला उमेदवारी डिक्लेअर केली, त्यासाठी मी त्यांचं मनपूर्वक आभार मानते. आणि आज आम्ही इथून बिनविरोध निवडून आलो आहे आणि साहेबांनी जो आमच्यावर विश्वास टाकला आहे, जो नितेश राणे साहेबांनी आणि नारायण राणे साहेबांनी आपला माझ्यावर विश्वास टाकला आहे, त्या विश्वास आम्ही नक्कीच सार्थकी लावू.
दोन वेळा, सलग दोन वेळा आपल्याला दुसऱ्यांदा ही संधी मिळालेली आहे जेप सदस्य होण्याची. आपण शिक्षण सभापती म्हणून सुद्धा काम केलं आहे, तो पूर्वानुभव आहे आणि आता आपण किंजवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार आहात. काय भावना आहेत?
नक्कीच हे अनपेक्षितपणे माझ्यासमोर ही उमेदवारी आली आणि ती मी स्वीकारली आणि आज मी तिथे बिनविरोध निवडून आली आहे. आणि आमचे साहेब जे नितेश राणे साहेब यांनी जो विश्वास दाखवला आहे तो आम्ही नक्की सार्थकी लावू. किंजवडेवासीय, किंजवडे मतदारसंघ, पूर्ण पदाधिकारी ह्यांना बरोबर घेऊन आम्ही काम करू.
बघितलं तर ठाकरे सेनेचा पूर्णपणे धुव्वा उडाला आहे किंजवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. बघितलं तर तुम्ही स्वतः निवडून आले आहात, त्याच्यासोबत कोटकामते पंचायत समिती सदस्य सुद्धा बिनविरोध निवडून आलेला आहे आपल्यासोबत. काय भावना आहेत?
हे तर होणारच होतं. आम्ही फुल कॉन्फिडन्सने उतरलो होतो मैदानात आणि जिथे नितेश राणे साहेब आहेत तिथे जयच असतो, पराजय त्यांना माहितीच नाहीये.
हे तर होणारच होतं अशी एक उत्स्फूर्त प्रतिक्रिया जी आहे ती सावी लोके यांनी व्यक्त केलेली आहे. जिथं नितेश राणे असतात तिथं विजय हा पक्का असतो, त्यामुळेच खरं म्हणजे हा बिनविरोध जो विजय आहे तो नितेश राणे, पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळवलेला विजय आहे आणि तो त्यांना समर्पित करतो, अशा प्रकारची भावना जी आहे ती सावी लोके यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, देवगड, सिंधुदुर्ग.